S T बस आणि ट्रकचा भीषण अपघात, एक प्रवासी ठार तर सोळा जखमी. ओव्हरटेक करण्याच्या नादात चिखलीजवळ घडला अपघात. पुण्यावरून शेगावकडे येणाऱ्या एका एस टी बसला ओव्हरटेक करण्याच्या नादात अपघात होऊन एक प्रवासी जागीच ठार झाला तर सोळा प्रवासी जखमी झाल्याची घटना घडली आहे. चिखली ते मेरा खुर्द दरम्यान असलेल्या रामनगर फाट्याजवळ हा भीषण अपघात झाला असून यामध्ये एस टी चालकाचे दोन्ही पाय तुटल्याची माहिती समोर येते. आज नऊ फेब्रुवारीच्या पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास हा अपघात झाला. एम एच चौदा एल बी शून्य पाच चव्वेचाळीस क्रमांकाची महाराष्ट्र परिवहन महामंडळाची दोन महिन्यांपूर्वी नव्याने सुरू झालेली पुणे ते शेगाव ही शयनयान बस पुण्यावरून शेगावला येत होती. रामनगर फाट्याजवळ सदर बस चालक हा खाजगी ट्रॅव्हलला ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न करीत असताना सदर बस ट्रॅव्हल्स समोर असलेल्या मालवाहू ट्रकला मागील बाजूस धडकली. या भीषण अपघातात बसच्या समोरील भागाचे मोठे नुकसान झाले. बस चालकाचे दोन्ही पाय मोडल्याचे सांगण्यात येत आहे. एक प्रवासी जागीच ठार झाला असून तो खामगाव तालुक्यातील रहिवासी आहे. पंधरा ते सतरा प्रवासी जखमी असून सर्वांना चिखली येथे पुढील उपचारासाठी रुग्णालयात हलविण्यात आले आहे. घटनास्थळी अंढेरा पोलीस स्टेशनचे ठाणेदार विकास पाटील पोहोचले असून ट्रक चालक ट्रक जागेवर सोडून फरार झाला आहे. पुढील तपास पोलीस करीत आहेत.